सकाळ सकाळ शुभ सकाळ. तर कसे आहात सगळे? बरे आहात ना? तर बरंच असल्यामुळे तर आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपल्याबरोबर आहेत विगामीचे संस्थापक अध्यक्ष विशालदादा मसूरकर आहेत. तर त्यांचे आभार मानायचे आहेत मला, का दरवेळेला आपण बोलत असतो का निसर्गाचं ना आपलं वेगळंच नातं आहे, ते तर आहेचच आणि निसर्गात आपल्याला आवडतंच, पण परंतु ही जी संधी जी आहे तर योग विशालदादामुळे जुळून आला आणि विशालदादा दरवर्षी येत राहतात. यावर्षी चौथं वर्ष आहे निसर्ग फाउंडेशन या संस्थेचं. तर विशालदा दोन शब्द सांगावे तुम्ही जरा.
नाही, आपण आपण व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा सांगत असतो की निसर्गाची काळजी घ्या, पण ती काळजी घ्या फक्त बोलण्यापुरता नसावं, आपण प्रत्यक्षात त्यासाठी काहीतरी योगदान असावं म्हणून आपण प्रयत्न केले पाहिजे. तर ही बदलापूरमधली निसर्गप्रेमी संस्था, नाव बदललं आता निसर्गप्रेमी फाउंडेशन म्हणून आता हे नावाने ओळखली जाते. नोंदणीकृत संस्था आहे आणि गेली 4 वर्ष अविरत कार्य सुरू आहे. दर रविवारी यांचा वृक्षारोपणाचा किंवा त्या लावलेल्या झाडांची निगा राखणं, त्यांना पाणी वेळेत देणं वगैरे या सगळ्या गोष्टींची काळजी या संस्थेमार्फत घेतली जाते. तर आपण बदलापूर किंवा आसपासचे रहिवासी असाल तर नक्कीच या संस्थेचा भाग होऊ शकता आणि या समाजकार्यात आपलं एक बहुमूल्य योगदान नक्कीच देऊ शकता.
तर धन्यवाद, दादांनी आपल्याला थोडक्यात माहिती दिलेली आहे. आणि बघाल तर बरेच जण आहेत, पाऊस हा प्रचंड प्रमाणात होता आणि त्यात रविवार पण असल्यामुळे बरेच जण येतो म्हणून आलेले नाही आहेत. तर वैयक्तिक प्रश्न आहे दादा, पण आपल्याला पण जर संधी जर भेटते तर त्या संधीचं सोनं कसं करावं हे आपण बघितलं पाहिजे प्रत्येकाने. हे पाठीमागे आपले विकेश दादा आहेत, विकेश दादा पण व्हिडिओ काढत आहेत. आता व्हिडिओ तर काढतो ते, पण झाडं वगैरे लावून झालेली आहेत, झाडं पण बरीचशी लावून झाली. त्यानंतर शेवटी आता मी व्हिडिओ काढायला घेतलेली आहे. आता इथून पुढे वरच जाणार आहे. चला.
भारत माता की मी बोलतो त्या मागे तुम्ही म्हणायचा.
जय.
बोला. सूर्य उगवतो, तेव्हा दिवस सुरू होतो.
सूर्य उगवतो तेव्हा दिवस सुरू होतो.
सूर्य उगवतो तेव्हा फक्त दिवस सुरू होतो.
सूर्य उगवतो तेव्हा फक्त दिवस सुरू होतो.
पण झाडे उगवतात तेव्हा चांगले दिवस सुरू होतात.
पण झाडे उगवतात तेव्हा चांगले दिवस सुरू होतात.
झाड आपल्याला फळ देतं,
झाड आपल्याला फळ देतं,
फूल देतं, पान देतं,
फूल देतं, पान देतं,
श्वासासाठी ऑक्सिजन देतं,
श्वासासाठी ऑक्सिजन देतं,
पक्ष्यांना हिरवं रान देतं.
पक्ष्यांना हिरवं रान.
गंगा मैया की नर्मदा मैया की निसर्ग प्रेमी की भारत माता की वंदे एक पेड एक पेड धन्यवाद, सगळ्यांचा आभार.
जय, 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 मातरम. देश के नाम, देश के नाम.
पाचोण बाबा की जय म्हणा ना. जरा आपण खड्डे करूया पटापट.
आता चला.
खड्डे करूया जरा पटापट.
कामाला लागूया, चला.
कोकण राजा, आंब्यांचे मालक.
प्लास्टिक असतं तर असा रिमूव्ह करायचा असतो.
अच्छा. आणि ते प्लॅस्टिक पण परत आपल्याला खाली घेऊन जायचंय.
म्हणजे मुळं हा खाली घेऊन जायचं.
हे घे थोडा.
शेतकरी राजा आहे तो, त्याला गरज नाही गोष्टींची.
हे घे. ऐकत नाही.
मुंबईचा शेतकरी.
हे घे, हे घे आणि फावड्यांसारखे.
आता हात हे झाला.
माती मस्त आहे लाल. डोंगर माती. फावडा दे तिकडे शेवला.
तुझ्या पाठीमागे.
अडचणी सांभाळ रे.
झाला मारला खड्डा.
हो, खड्डा मारून झाला. हात झाले चिकचिकीत.
तेच.
पावसामुळे ट्रॅक नाही घातली.
कसलं झाड आहे रे?
कश्यप यहाँ से बाहर निकले, मैं मेरा रेनकोट ले आता हूँ यहाँ से जाके. इथून एक शॉर्टकट आहे, मी माझा रेनकोट आणायला जातो.
हा, चालेल.
तुम्ही इथून समोर थांबा, पाण्याच्या टाकी दिली. कश्यप सर आहेत तुम्हाला सांगायला आणि सुनील सर.
येतात. आता एक थर्ड संडे म्हणून ग्रुप आहे, त्याचं तिसरं वर्ष आहे आता कंटिन्यू. तो दरवर्षी 50-60 झाडं देतात आणि झाडाचे मोठे मोठे झाडं देतात.
अच्छा.
नाशिकवर झाडं बिडं आणतात, ते चांगलं स्पॉन्सर करतात.
हे सगळ्यांनी सगळ्यांनी मिळून केलं तर काय हे नाही होणार.
त्यांची टीम मोठी येते, त्यांची जवळजवळ 30-40 माणसं येतात ना.
हा.
मग तेव्हा आमचं काम 2 तासामध्ये सगळं संपतं, झाडं वगैरे लावून पाणी वगैरे टाकून. आता
आणि इतर वेळेला फायनान्स कसा असतो म्हणजे आपल्या या निसर्गप्रेमीचं?
इतर वेळा आमचा फायनान्स कसं आहे, आम्ही मेंबरशिप काढतो. म्हणजे जसं ज्याला जसं जमेल तसं 100 रुपये 200 रुपये कोणी पण देतो.
बरोबर.
इथून झालं की ते आपल्या एक नाक्याला बघा शाळा आहे, शाळाच्या बाजूला वडापाववाला तिथे जाऊन नाश्ता वगैरे करायला निघून जायचं.
बरोबर.
म्हणजे जसं ज्याला जमेल तसं ते करतो. कोणी कोणी नाश्ता स्पॉन्सर करतो, नाहीतर मग 100 रुपये 150 रुपये आम्ही दर महिन्याला काढतो वगैरे.
अच्छा, म्हणजे कॉन्ट्रीब्युशन काढूनच हे सगळं काम चालू आहे.
कॉन्ट्रीब्युशन
म्हणजे ते साहित्य असतील, आपल्या मुलांचे सगळ्यांचे नाश्ते वगैरे काय ते.
सगळं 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 त्याच्यामधूनच. बाहेरून असं म्हणजे कुणाला आम्ही मागायला कुणाला जात नाही आणि कुणी डायरेक्टली असं एवढं देत पण नाही.
बरोबर. बरोबर. म्हणजे ज्या संस्था वगैरे येतात त्या फक्त श्रमदान किंवा काही झाडं वगैरे त्याच्यात.
श्रमदान करतात, झाडं करतात किंवा काही लोक कसं स्पॉन्सरशिप पण देतात थोडीफार.
अच्छा.
आता मागे कोल्हापूर उत्कर्ष मंडळ कुठलं तरी होतं, त्यांनी 5-1 हजार रुपये दिले होते.
अच्छा.
ते म्हणलं की तुम्हाला काय लागेल तुम्ही त्याच्यातून घ्या. फक्त हे पैशापेक्षा ना माणसं आले ना सोबत
हा,
बरोबर, श्रमदानासाठी.
तर इझी होतं.
श्रमदान महत्वाचं आहे.
आता तुम्ही आला, तुम्हाला अंदाज आला, पावसामध्ये तुम्हाला एवढा थकवा असेल तर विचार करा मे महिन्यात कसा त्रास असेल आम्हाला.
मे महिन्यामध्ये आणि गरम खूपच होतं.
हो, मे महिन्यात तर ते झाडं लावायला आलो, म्हणजे पर्यावरणचं संरक्षण करण्यासाठी जे छोटंसं काम आहे ते काम करण्यासाठी आलो. जी संस्था आहे त्याचे उपाध्यक्ष आहेत आपल्याबरोबर, तर थोडी माहिती देणार. सर, तुमचं नाव सांगा.
मी सुरेश पाटील, बदलापूर ईस्टला राहतो आणि निसर्गप्रेमी एन्व्हायरमेंट फाउंडेशन या संस्थेचा उपाध्यक्ष आहे. गेली 3 वर्ष झालं आम्ही या वृक्षारोपण संवर्धनामध्ये काम करतोय आणि आज संस्थेचा हा चौथा वर्धापन दिन आहे.
ओके.
त्यानिमित्तानं आपण 50 रोपांचं वृक्षारोपण या इथे करायला आपण आलोय आणि बऱ्याच महिला, मुलं, सगळी मंडळी या ठिकाणी आलेत. साधारण एक 30 ते 40 लोक आता इथे वृक्षारोपण करायला आलेत आणि आपल्याला महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी या कंपनीने बिल्डर्स अँड डेव्हलपर्स आहेत, त्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे हे रोपं देण्यासाठी आणि बाकीच्या याच्यामध्ये सुद्धा आपल्याला ती मदत करणार आहेत.
झाडं स्पॉन्सर ओके. ओके.
तर त्यांनी 50 झाडं, 50 झाडं दिलेत आणि ते वृक्षारोपण करण्यासाठी आपण त्याचं 7 वर्ष संरक्षण करणार आहे.
ओके.
आणि याचबरोबर आपण नुसतं झाडांवरती नाही तर पेड, पाणी, प्लास्टिक या तिन्ही गोष्टींवरती काम करतोय. कात्रप तलाव स्वच्छता अभियान त्याच्यामध्ये आपण हे केलं होतं, नदी स्वच्छता केली होती.
ओके.
त्याच्यानंतर सोसायट्यांमध्ये कचरा व्यवस्थापन या विषयांवर पण आपण काम करतोय. 3 टॅगलाईनवर आपण काम करतोय. पेड लगाव, पाणी बचाव, पॉलिथिन हटाव या 3 गोष्टीवरती आपण काम करतोय.
आणि उन्हाळ्यामध्ये कसं करता तुम्ही? जेव्हा पाणी वगैरे घालायचं असेल त्यावेळेला खूप समस्या येत असेल.
हा, उन्हाळ्यामध्ये आपण इथं पाण्याची व्यवस्था केली आहे. इथे काय करतात ते 5 लिटरचे कॅन घेतात. मग सगळी मंडळी दर रविवारी गेली 3 वर्ष झालं दर रविवारी सकाळी 7 ते 9 इथेच असतात सगळी मंडळी.
ओके.
आणि मग त्या इथे पाण्याची व्यवस्था आहे खाली फार्म हाऊसच्या इथे, मग तिथून पाणी इकडे वरती घेऊन येतात.
डोंगरावर.
हा, डोंगरावरती पाणी घालायला साधारण 1000 पेक्षा जास्त झाडं आतापर्यंत लावलेत आणि जगवलेत आपण. आणि साधारण आता उंची त्यांची एक 4 फुटा 5 फूट अशी उंची आलेली आहे झाडांची.
हो, ते बघितलं आता आपण लावताना.
हा, ते आता सुद्धा तुम्ही बघितलं.
<laughs>
तर आपले यूट्यूबर्स जे आपले बदलापूर यूट्यूब संघटना जे आहे त्यातले
संघटना वगैरे सगळ्यांनाच करते.
ग्रुप
अध्यक्ष जे आहेत विशालदादा मसूरकर आणि उपाध्यक्ष विकेशदादा गाडी आलेले आहेत.
ए बाबा
आणि आपलं NH Marathi
आणि खजिनदार
खजिनदार तू.
खजिनदार NH मराठीचे अध्यक्ष आहेत आणि आमचे बाकीचे पण आलेले आहेत मंडळी. अशा अपेक्षा करतो की पुढच्या वेळेला त्यांनी पण यावे. का येण्यामागचं कारण असं आहे का ते एक जण जरी आला तरी काही वेळेला एका जणाला पण 1000 2000 पण व्ह्यू जातात. त्याच्यामुळे एकाच्या जरी म्हणजे म्हणतात ना विचारात बदल झाला किंवा त्याला पण देखील इच्छा आली का झाडं लावावं, किंवा काही जणांना वाटतं काही फक्त शोभाजी करतात, त्यांना कोणाला काही वाटू दे, त्याशी आम्हाला कोणाला काही देणं घेणं नाही आहे, का व्ह्यूसाठी पण आम्ही काही करत नाही.
व्ह्यूज हे काय हे काय हे काय व्ह्यूज साठी नाही.
ह्याच्यामुळे एक चांगला संदेश जातोय का ह्या माध्यमातून जातोय, तेवढीच आमची एक इच्छा आहे. तर
आणि प्रत्येकाने
बरोबर.
विकेश दादा,
प्रत्येकाने स्वतःसाठी तरी एक झाड लावायलाच पाहिजे म्हणजे.
नाही, आणि आमचे प्रयत्न चालूच असतात.
हा, आणि आम्ही दरवर्षी प्रयत्न करतो आपल्या परीने जसा होईल तसा.
म्हणजे बदलापूरमध्ये राहतो तेच आसपासचं असेल.
आता दादा जसं बोलला काय प्रत्येकाने एक झाड लावलं पाहिजे, त्या संदर्भातले एक व्हिडिओ तुम्हाला विकेश गाडी या चॅनलवर बघायला मिळेल. त्यांनी त्यांच्या मुलीबरोबर व्हिडिओ बनवलेली आहे, तर ती देखील तुम्हाला बघायला मिळेल.
मुलीचं
आणि आपण एक नवीन प्रकल्प करतोय घरीच. आपलं जे निर्माल्य असतं देवाचं, त्याच्यापासून खत निर्मितीसाठी एक हे आणलं आपण, वेस्ट कंपोस्टसाठी कंपोस्ट बिन आणलाय आणि हे सुरू केलं आहे. 10 दिवसच झाले तर आहे. याच्यावरती सविस्तर माहिती घेऊन आपण आपल्या विगमी चॅनलवरती पण याचा व्हिडिओ बनवणार आहोत. म्हणजे घरातल्या देवाचं निर्माल्य बाहेर न टाकता आपण त्यापासून घरच्या घरी खत निर्मिती, म्हणजे आपल्या घरच्या गार्डनिंगला वगैरे आपल्याला ते उपयोगाला येईल.
घरच्या घरी. हा,
तर हा नवीन प्रयत्न आपला सुरू आहे सध्या.
छान आहे.
विकेश दादा हे खूप एकदम कार्यशील माणूस आहे का स्वतःचा काम धंदे सांभाळून सर्वच गोष्टी करत असतात.
आपली
जसे काय गणपतीची सजावट म्हणू दे किंवा दिवाळीमध्ये कंदील म्हणू दे, असे विविध जे उपक्रम असतात त्यामध्ये एकदम हेरीने एकदम सहभाग घेत असतात आणि खूप चांगले व्यक्तिमत्व आहे. तुम्ही जेव्हा एकदा भेटाल तेव्हा त्या हां, इको फ्रेंडली माणूस पण इको फ्रेंडलीच आहे आणि त्यांनी पण कसं एकदम
आणि eco friendly, main eco friendly सगळं बनवतो. आपल्या परीने जेवढा पण निसर्गाला वाचवता येईल तेवढा प्रयत्न करतो नेहमी विशाल. आणि सगळ्यांनी हे करायला पाहिजे, म्हणजे काळाची गरज आहे.
सगळ्यांची साथ असेल, सगळ्यांनी साथ,
सगळ्यांना जोडण्यासाठीचं काम जे आहे ते विकेश दादा आणि विशाल दादा हे करत असतात. तर
माणसं जोडली तरच यूट्यूबचा उपयोग आहे ना, नाही तर नुसतं फक्त चॅनल सुरू केलं, व्ह्यूज मिळवले, पैसा कमवला म्हणजे झालं.
<laughs> हा, आणि पैसा
माणसं कमवणं हे मला वाटतं त्या
मेन मोटो माणसं कमावणं असणं पाहिजे युट्यूब मध्ये, आणि अशी माणसं आपल्याला भेटली आहेत.
तेच तेच <laughs> आणि अशीच याही पुढे मिळत राहतील, जोडत राहतील नक्कीच.
<laughs> हा.
चला, तर व्हिडिओ कशी वाटली ही कमेंटद्वारे नक्कीच सांगा. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपले Vikesh,
आणि NH Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि आतापर्यंत असं भरभरून प्रेम दिलं तसंच यापुढेही देत राहा.
पुढे पण द्या,
आणि आपला मराठी माणूस आहे, त्याला नक्कीच त्याच्या या नवीन प्रवासामध्ये पुढे येण्यासाठी त्यांना आपण सगळ्यांनी मायबाप रसिक प्रेक्षकांनी असंच त्याला सहकार्य करत राहा.
पुढे नेण्याचा प्रयत्न करा.
धन्यवाद दादा. तर ह्याच्यामुळे मी बोलत असतो का वेगळीच ऊर्जा मिळत असते आणि तुम्ही त्यांच्या चॅनलचा व्हिडिओ बघा. आपले तरी व्हिडिओ पुढे ढकलले जात असतील बऱ्याचदा, पण त्यांची जी बोलण्याची पद्धत आहे, शैली ही वेगळीच आहे. त्यावेळेला ऐकताना देखील तुम्हाला कंटाळा, कोणतीही व्हिडिओ आपण एक सेकंद देखील पुढे घेत नाही. काही वेळेला एखादा शब्द समजला नाही तर परत पाठीमागे घेऊन देखील त्या गोष्टीचा ऐकला होता का, एवढ्या सुंदर पद्धतीने ते मांडत असतात सर्व गोष्टी. तर विगामी चॅनलवर तुम्ही जाऊन बघू शकता. विगामी म्हणजे विचारातील गर्दीतला मी, हे नाव पण खूप एक युनिकच आहे आणि त्यांनी लोगो देखील मस्त बनवलेला आहे. आणि विकेश गाडी जे आहेत ते कोकणातले राजा आहेत.
<laughs> कोकणचा राजा
<laughs> त्यांच्या जास्त व्हिडिओ कोकणातलेच असतात. इथे जर राहत असले तरी का त्यांना त्यांच्या गावाविषयी प्रत्येकाला प्रेम असतं, तसं त्यांना देखील आहे. तर विकेश गाडी या चॅनलला देखील सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ आवडली तर जीपे करा. चला बाय, धन्यवाद. <laughs>
चॅनल.